भाजपात ‘मालकगिरी’ चालणार? नाईलाजाने धर्मराज काडादी भाजप प्रवेश करणार? कार्यकर्ता मात्र कार्यकर्ताच राहणार? गेल्या काही दिवसापासून दिलीप माने, राजन पाटील यांचे भाजपा प्रवेश होणार असल्याच्या चर्चा जोरात असताना आता धर्मराज काडादी हेही भाजपाच्या वाटेवर असल्याच्या वार्ता प्रकाशित होताना दिसत आहेत. यात अगर तथ्य आहे असे समजल्यास ही वार्ता निश्चितच स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांना धक्का देणारी किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविण्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या भाजपा कार्यकर्त्यांना अधिक जागरूक करणारी ठरेल. कारण ज्या नेत्यांच्या भाजपा प्रवेशच्या चर्चा सुरू आहेत त्या फक्त मालक या नावाने ओळखलेच जातात असे नव्हे, तर ते ज्या पक्षात राहिले तिथेही त्यांच्या मालकगिरीचा अनुभव येतोच. कारण हे नेते राजकीय आणि सहकार क्षेत्रातही मातब्बर आहेत. यांना मानणारा, यांच्या पाठीशी उभा एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा भला मोठा वर्ग आहे. याचा फायदा निश्चितच भाजपाला होईल. पण जे कार्यकर्ते आयुष्यभर या मालकगिरीच्या विरोधात लढले आणि भाजपाचा झेंडा लावण्याचा प्रयत्न केला ते कार्यकर्ते काय आयुष्यभर कार्यकर्तेच म्हणून राहणार? कारण ह्या मालकांनी जर का भाजपात प्रवेश केला तर ह्या कार्यकर्त्यांचा नेतृत्व हे मालकच करणार, हे मान्य करावे लागते. आणि याचा विचार होत असताना जी प्रतिक्रिया धर्मराज काडादी यांनी दिली आहे ती पाहता फक्त त्यांच्या संस्थांना जो त्रास देण्यात आला आहे त्यासाठी ते भाजपा प्रवेशाचा विचार करत आहेत असेच वक्तव्य केलेले दिसत असले तरी नाईलाजाने ते या पक्षप्रवेशाचा विचार करत आहेत असे एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून वाटते. एकंदरीत कोणत्याही परिस्थितीत भाजपाने सोलापूर महानगरपालिका जिल्हा परिषद ताब्यात घेण्याची तयारी करताना दिसत असली तरी या पक्षप्रवेशाने पक्षवाढ किती व कशी होणार याचा विचार करताना एकनिष्ठ कार्यकर्ताही पक्षापासून दुरावणार नाही याचाही विचार भाजप नेतृत्व करेल अशी अपेक्षा वर्तवण्यात येत आहे. कारण शेवटपर्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता हाच पक्षासोबत राहत असतो, मग पक्ष सत्तेत असो वा नसो.